तुझी लायकी आहे का माझ्या पोरीवर प्रेम करायची? तुझ्या बापानं बी काही कमावले नाही आणि तू बी असंच वाया जाणार आहेस.
मामी, मला काय पण बोला, पण माझ्या पप्पाला काय बोलू नका.
होय, एवढाच तुला राग येतो ना, तर आयुष्यात काहीतरी करून दाखव.
काय करू सांगा?
एवढंच वाटतंय ना, तर एका महिन्यात एक लाख रुपये कमवून दाखव, मग बघू. हे तू गप बस.
संपले जरी सारे तरी,
बघू कसा कमवतो एका महिन्यात एक लाख रुपये.
माझ्या उरी.
दादा, काम आहे का?
नाही रे, आता सध्याची पोराची गरज नाही कामावर.
वेळ का
सध्या कुठल्या कामगाराची गरज नाही तर काम मिळेल का?
नाही रे.
तुझ्या बापानं काही कमावलं नाही आणि तू बी असंच जाणार आहेस वाया.
हॅलो.
बोल की रे.
कुठे?
आताच हॉटेलमधली कामावरून नाईट शिफ्टला चाललोय.
मला पण घेतील का रे तुमच्या कंपनीत?
हो रे, कामगार पाहिजे, घेतील ये.
हा, आलो.
चुकलेली पावले मन मागे ओढते, अडखळते अन पडते का माझे सारे जिथे काही नाही तिथे, मन तरीही सारखे.
हॅलो.
हॅलो, अरे कुठे आहेस? मम्मी काय बोलली ती जास्त सिरियस घेऊ नको.
अगं मला नाही ग, माझ्या बाबाला बोलले ते, ते मला वाईट वाटलं ग.
अरे मला एक फोन ठेव.
ए बरं, ठेवतो.
नाईट शिफ्टला वाट लागली का? आता जाऊन झोपणार आहे मी. का रे, काय झालं?
अरे मामी.
थांब जरा, फोन येतोय. बोल की.
अरे ऐक की, अरे माझ्या बहिणीचं लग्न आहे. कोण फोटोग्राफर आहे का रे ओळखीचं? कोण फोटोग्राफर आहे का रे ओळखीचं?
बापाच्या शब्दाला किंमत असली तर फोटोग्राफी सोड.
एक मिनिट, इकडे दे. हॅलो, हा दादा, मी फोटोग्राफरच आहे.
हा, ऐका की, आता तुम्हाला लोकेशन पाठवतो, उद्या सकाळी सहा वाजता तिथं पोहोचा की.
हा, ठीक आहे, ठीक आहे, हा पोचतो.
हा.
The dawn paints gold on The mountains crown, while rivers whisper truth as they flow down, and their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand.
अरे, हा एवढ्या सकाळचं कुठे चाललाय?
Each echoing step on the forest floor
कुठे गेला असेल हा? ऐका ना, आदित्यला कॉल करताय का?
opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I
तुझा स्टुडिओ पाहिजे होता एडिटिंगसाठी.
कर की.
am found.
Thank you.
Oh, whispering pines sing me your tune.
किती उशीर झाला, अजून हा आला नाही.
Caught in the rhythm, the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger.
Hello.
दादा, फोटो चांगले काढलेत.
Thank you. आत्ता नाही थांबायचं.
हॅलो, रेल्वे स्टेशनवर आलो मी. हॅलो, हा त्या रेल्वे स्टेशनवर आलोय मी.
बरोबर ये, मी काहीतरी खायला बनवते. अगं ऐक ना, जरा काम लवकर उरक, माझ्या भावाचा मुलगा यायला लागलाय.
हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय.
Wow, thank you. तू माझा खूप आवडता बेस्ट फ्रेंड आहेस.
The dawn paints gold on the
picture बघायचं का?
नाही रे, काल जेवलो नाही, लय भूक लागली आहे.
mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
घरी जाऊन जेवणार आहे.
प्यार दोस्ती है.
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step
Sania, तुला माहिती का, मी तुला खूप मिस केलंय.
अरे यार, चुकीच्या टायमिंगला चुकीच्या माणसाची एंट्री.
बरं, मी आले पाणी घेऊन.
The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh,
हॅलो.
फोटो एक नंबर काढलेत की रे. भावाच्या मुलाचा वाढदिवस आहे, वाढदिवसाचे फोटो काढायला ये जरा.
हॅलो.
हा, मगाशी आला होतास, परत का गेलास?
अगं, तू मार की तुझ्या बेस्ट फ्रेंड सोबत गप्पा, उगाच कशाला डिस्टर्ब करायचं. बरं, मला शूटला जायचंय, ठेवतो.
अरे यार, आदित्य जेवला असेल का? कधी येणार हा?
ऐक जरा, अरे जा जेव.
अरे नको.
अरे जा ना जेव.
नको बाळा, परत कधी तर आलं तर जेवतो. हा, काय झालेलं तुला जेवाय? चांगलं जेवण भेटत होतं. आता घरातली पण सगळी झोपलेली असतील. आता हॉटेलच उघडं आहे का बघायला पाहिजे. हे पण बंद आहे. जाऊ दे, जातो स्टुडिओवर. हॅलो.
दादा, तुमची ऑर्डर आले.
माझी ऑर्डर? मी तर नाही दिली ऑर्डर. तुम्हाला कोणी सांगितले?
हे बघा ह्यांनी.